ओय बाई, मोहिनी इकडे होती ना. मोहिनी इकडे नाहीस का व? संग म्हणलं इकडेच आहेस का तू? हा मम्मी आहे, दोन मिनिटं. काय करू आली हो तिकडे कुसकांड्यात? मम्मी तिकडे ना मस्त तो वेल लागला त्या याचा, ते कोणता आहे ते अपराजिताचा निळ्या फुलाचा, तोच आणून राहील ती काढून इकडे लावतो ना समोर, तसाच निघाला ले. हात नको घालू कायच्या कायच्या पाण्या पावसाळ्याचं. आणि तिकडे कसा निघाला बाय <laughs> काय माहिती. म्हणून म्हटलं आणून राहील ती काढून इकडे, म्हटलं इकडे समोर लावते म्हणजे फुलंही आले तर आपल्याला तोडायले, तसंही समोर पाणी गिनी टाकला जाते, म्हणून आणून राहील ती काढून. कसा निघाला काय माहिती. अहो कायच शिंता तू ऐकलं का फुलाचं झाड आहे का? हो वेल आहे निळ्या फुलाचा, माहिती आहे मला, मी पाहिलेला आहे ना. बरं ते जाऊ दे, मी म्हणतो चल रश्मीचे आई बाबा आले ना. अरे आई आली का बाबा? हो का, मला माहिती नाही इकडे. चला मला काय माहिती, मी आली इकडे तर बस दिसला वेल तर म्हटलं घ्या इकडे काढून. कधी आता आले का? हो सध्याच आले. <laughs> मग म्हटलं दिले काही चहा घे कर. हो हो चला ना, करते ना. क बाई तो आईले फोन घेऊन लावता? हो मम्मी लावला होता फोन, थोड्या वेळाच्या आधीच लावला होता. असं असं तेच म्हणलं. बरं साजरा आहे पण. हो आई नाही बोलली, म्हणजे काका बाहेर होते पण काकासोबतच बोलली. असं असं म्हटलं का हो मोहिनी, आता रश्मीचे आई बाबा जर नाही थांबले तर काही गुलाबजामचं पाकिट काही हाय घरी पटकन स्वयंपाक करायला जीव घातलेले. आता थांबतात नाही थांबत, त्याचं का आहे तर म्हणा तर लागेल जेवून जा, मग कायचं करशील बाई जेवण करता येते मम्मी, पाहते मी. चला पहिले चहा चहा करते, थांबतीनच ना, आल्या आल्या थोडी जातात. कुठे गेले काय सांगा, येतोय मोठी आहे तो बापा हिंडतच राहते निरा. काय माहित माय काय हिंडगोडी सवय आहे बाई या बाईले, हिवाळ्याच्या घरीच कशी राहते काय सांगा माय. <laughs> आली व माय, काही हिंडत नाही हिवाळ्याच्या घरी, हिंडायला भेटत नाही म्हणून आता स्वतःच्या घरी येऊन हिंडून राहिली. आणि नाही ना मोठ्या बाई, मला सकाळच्या गेल्या तुम्ही, मी वाटच पाहून राहिली. अव जो नाही तो हटकू हटकू बोलते. आल्या का बाई, आल्या का आते बाई, आल्या का वहिनी? ओ my ते तुळशीराम भेटले मला, ते ना जबरदस्ती ना त्याच्या घरी नेलं. चहा प्याच लागते मात वहिनी. म्हणलं बापा मला काही एवढं चहाची तलप नाही ना, सकाळच आज चहा घेतला ना आली म्हणलं मी इकडे. अहो माय बाई घरी दूध नव्हतं तर लगे बायकोला दुधाला धाडलं, दूध आणायला लावलं आणि चहा ठेवायला लावला. सांग मी म्हणलं माय बिना दुधाचा चालते मला तर नाही मात वहिनी. हो मा घरी चहा पेता आणि बिना दुधाचा पेता का बाई. धाडलं त्या बायकोले दूध आले धाडलं <laughs> आणि तिनं दूध आणलं आणि चहा ठेवला. माझ्या तिच्याही घरी किती उशीर झाला. <laughs> हम्म नवायचं आलं की कोणी चहा पाजते नाही तर तुळशीरामच्या हातची तर माय बाई रुपाय नाही सुटत. काय चहा पाहिजे तो कोणाले, चिकटल्या बोळ्याचा लोकाचा खाऊ हाय, लोकाले नाही देऊ असा हाय तो. <laughs> नाही वा हिताचे हाय माय बाई. दीड एकर वावर घेतलं म्हणे, हं, मागच्या वर्षीच घेतलं म्हणे. म्हटलं माय फार सुद्धा झालं. हं, त्याच्या घरी काय व पंधरा गुंठे का वीस गुंठे असं काही वावर होतं, एकर भरी नव्हतं पुरं.
आता दीड दीड एकर घेतलं म्हणे वहिनी इकत. म्हणलं बापा फार चांगलं म्हणलं. त्याची बायकोही मस्त टापटीप संसार आहे बिचारे. असे भांडे साधेच आहेत, काही काही डबे डबे टपरा टपराचे पण असे मस्त आहेत बघ, असे लावून ठेवेल लगे पद्धतशीर. भरणे आहेत लागे प्लास्टिकच्या काळच्या, त्याच्यात लागे कुरळ्या आणि लागे ते ते भगराच्या कुरळ्या, ते काही काही करून ठेवेल आहे लागे, साजरं दिसते मस्त. म्हणलं माय लय सुगरण आहेस मग. तर हाशे म्हणे काय म्हणे आतेबाई म्हणे माय आमचा तुटका फटका संसार आहे. म्हटलं नाही बा माय असाच पाहिजे, लय मस्त वापर आहे गरिबीतला संसार. घर गळते म्हणे बाई आता पावसाळ्याभर हे आहे म्हणे, अति हमीला लावा तती लावा. म्हणलं म्हणलं का म्हणलं तू श्राम कागद करून टाकून देत वर तू, मग वहिनी घरच बांधतो ना आता तुमच्या देराणीसाठी घरच बांधतो म्हणत, आता वावर घेतला ना आता दोन तीन वर्ष तर काही कळ फेरला जात नाही. म्हणलं बराबर आहे बापा, एवढं मोठं वावर घेणं का तोंडाची गोठ आहे का? हा मजूर आहे का हातावर मजुरी. म्हणलं त्यातलं कागद टाकून द्या म्हणलं माझ्या देराणीले, असं गळते म्हणलं त्याचं घर. <laughs> हसे झाला का तो स्वयंपाक? नाही तुमचीच वाट पाहून राहील ती. हा म्हणलं बाई आता बाई आता एवढं मोठं मोठे लोक घरी राहिल्या, हा युवायाच्या घरी काही काही शिकले असतील म्हटलं न्यारे न्यारे पदार्थ आता आल्या तर करून देतील आपल्याला काही, म्हणून वाट पाहून राहिली माय तुमची. तुमचा तर पत्ता नाही. <laughs> खायचं काय माय, चल मग मी करू का काय करू सांग ना, दे भाजीला काय आहे तर दे मी करतो मग.
अहो आई, मोठ्या आईले बसू दे ना थोडा वेळ. हं? तिला धंदा कायले करायला लावतो, तिला नको करायला लावू स्वयंपाक. मोठ्या आई तू बसव. काय आणलं आई त्या थैलीत? काय आणलं तुया?
अरे बाबू हे म्या ते याचे कागद नेलते त्या सरपंच भाऊच्या घरी. तर बाबा म्हणत ते कायचा दाखला करा लागते तर काही कागद पाहिजेत, तर त्या बाबा नेऊन द्या मग वहिनी द्यायच्या तो बाबा जवळ दिल ती नेऊन द्या, मी कुठे जाऊ म्हणलं कागद गिगद हिंडवत, तर त्या बाबा नेऊन द्या तुम्हीच. मग आता गिनीले ते नेऊन दिले ते भाऊ नव्हते माझ्या घरी म्हणून वापस आणले. तर बाबा जोड देजो बरं देऊन हे आपस त्या बाबा काही करत. खाचे कागद नाही खाचे दाखला भरून राहिली बुडी, काही स्कीम गिम भेटते की नाही बुडीले? माय बाई काही सांगताच नाही त्या बाईचं. हा माणूस भला रिकाम टेकडा आहे बाई, दिन कायचा महिना गिना लावून. मी म्हणतो मले लावा कायचा महिना, तर मले नाही लावत हा माणूस. आणि भाऊजाईसाठी भल्ल आटापेटा करत राहते. काय काम आहे एवढं मोठे लोक जवळ हाय आणि काल या बुडीला काही पैसे पाहिजेत. काचे कागद नाही बाई, काय काय खटापटा चालू आहेत मला काय माहित. सखाराम म्हणत काय कोणतं काय आहे काय म्हणत बाई, कायची स्कीम आहे का का आहे, तर ते म्हणत वहिनी तुमचं आधार कार्ड आणि ते काही इलेक्शनचं कार्डाचे झेरॉक्स आणि ते पाहिजे, सरपंच भाऊजवळ नेऊन द्या म्हणत, कायचा फारम भरला बाई त्यानं का आहे तर. मग मी म्हणलं बाय होतच मा सगळं, मग नेऊन दिलं. मला काय माहित हो, सखारामले पाहिजे होतं ते काही. आपण का विचारतो माणसाले का आले पाहिजे आणि का आले नाही. <laughs> बाबू हे देजो भरतोय बाबा आले की कुठे गेलतोय बाबा?
बाय बाबा बाहेर जायलाच वाटते मोठी आई.
कसं डोकं दुखून राहिलो मोठ्या बाई, स्वयंपाक तर कराय नाही वाटू राहिला मला. आवा मग नीज ना घंटाक बर जाय नीज, मी करतो ना. हा डोकं कोण दुखून राहिलं? चहा घी करून देऊ का तुले? करता का? करा बरं जरासं. सुटही आहे त्या डबेत, सूट टाक जा बरं मग जरासं. भल कसं डोकं दुखू राहिलं बाई मला. सांग मग आता कोण नाही सांगलं, शिंगबरोबर चहा नाही करून घेता येत तुले? हा चहा थांब मी करून देतो, घंटाभर अंग टाक. दुखते काही काही वातावरणाचा नाही दुखते, पाणी गिनी आलं की दुखते डोकसं. जाय नीज, स्वयंपाकाचं नको टेन्शन घेऊ. मला सांग काय करावं लागते, करतो ना मी. करा बरं बाई, देतो आता इले भेळून. पोरीच्या घरी कशी सटकर धंदा करते, अति आले की गावावर हिंडते. पाहुणी नाही काय कालपासून आली हिंडून राहिली, हा आय तर येऊन खाऊन राहिली. आता साजरी जितके दिवस राहीन तितके दिवस इलेच स्वयंपाक करायला लावतो. पोरीच्या घरी तर तळाल उडते. हा मा मोहिनीचं असं मा मोहिनीचं तसं. अति येऊन का फुक्कट खाऊ घालू का मी तुले? आता मस्त बाई चार पाच दिवस साजरी झप काढतो, आराम करतो, जरा मेहंदी गिंदी लावतो बाई केसायले. हाय आता टाइम तर, आणि जेठाने जोडून सगळं करून घेतो. उन्हाळ्यात यायला पाहिजे होती, सारं वाळवण करून घेतलं असतं मी हिच्या जोडून. आणि अशी आहे बरोबर बरसातीत आली. ये ना मी का कमी हाव, सबन धंदा करून घेतो घरचा. डोकसच लय दुखून राहिलं बाई माल. करतो वा थांब सांग वा माय, डोकं दुखून राहिलं मला माहित नाही, मी बसली वा तर ती. आता कोणी बोललं तर बसायला लागते, बोलायला लागते.
अहो मोठी आई, आता तू येत नाहीस ना ती, मग नवाईची आली तर कोणी म्हणते.
हो ना. <laughs> बाबू अं, हे बाय मोहिनी बाईले फोन लाव ना. हा कसं काय लेकरं काय करू राहिले विचार बरं तेवढं.
लावतो.
पहिले चहा ठेवा लागत होता बाई, मग फोनवर बोलत बसा. नाही नाही डोकसं भलकसच ठणकून राहिलं. हो हो ठेवतो माय चहा, सांगो माय डोकसं दुखू राहिलं का होतं. अब निज ना जाय निज, बाम असेल तर बामीचं डोक लाव, अं, बाम लाव साजरी डोकशेले. हा अन निज मी चहा देतो करून. राजकुमार लाव बरं मोहिनीले फोन, <laughs> बोलतो मग मी तिच्या संग, मग स्वयंपाक करतो आपल्याला.
का बाई, तू तर आता तर काही म्हणच नाही डोकं दुखते काही, मस्त बोलून राहील ती मावशी संग फोनवर. हा आणि आता त्या मोठ्या आईला काय धंदा करायला लावून राहिली ते काय अं, ती काय धंदा करायला आली का?
माय बाई मग तू मोठी आई म्हणजे का पाहुणी नाही का? मग गेला धंदा तर काय होऊन राहिलं, घरचंच आहे. तर ती जवळच्या घरी धनान भांडे घासते, धनान कपडे धुते. हा ता नाही मग ती घरी दोन पोळ्या टाकल्या तर काय तो मोठ्या आईचे हात झिजतात काय? लहान झाला मोठ्या आईचा चमचा. जाय मग ना काय कागद ते ठेवून दे, अटकून देतो ती. अंग टाकतो बाई घंटा भर. आता मेहंदी सकाळी लावेन बाई, आज काही लावलं नाही परत. <laughs> अहो मम्मी तू बस ना, शिकाय पाहतं मला इकडे बस इकडनं. नाही वा <laughs> बसतो ना, हो, बसतो ना. <laughs> म्हणजे सोनोग्राफीचा रिपोर्ट काही येते छान पाहुणे.
हो आलाय रिपोर्ट.
चांगला आहे.
हो चांगला आहे.
तेच म्हणलं माय. <laughs> हा. अं, पोट का दुखते विचार लागत होतं डॉक्टरले की असं न- पोट का दुखते बाप्पा. अगं आई ते डॉक्टर म्हणाले असं कोणाला कोणाला होते, काही नाही म्हणे एवढं, अं, वेळेवर जेवत जा सगळं म्हणे ते <laughs> नॉर्मल आहे म्हणे. म्हणून तर सोनोग्राफी केली ना या महिन्याला त्यांनी, पुढच्या महिन्याला करत होते ते, पण म्हणे मग सपोर्ट दुखलं ना, दोन तीन वेळा दुखलं या महिन्यात, तर मग गेलो होतो आम्ही, त्या म्हणून यावेळेस त्यांनी सोनोग्राफीच केली. मग रिपोर्टवरच समजते त्यांना नॉर्मल आहे सगळं, चांगलं आहे म्हणे. हो ना माय, ते पोट दुखलं की जीव घाबरते, चांगलं अं, बरोबर नाही ते. आणि तू बी खाय पियाचं जसं घे करत जाय बाई, खायचा टाइम ठेवा, अं, मोजूनच खा, रा- चांगलं झोपा, सबन असं पद्धतशीर असते अशा याच्यात. निरा पहिल्यासारखं नसते माया के दाई उठणं किती खाणं तसंही नसते, बरोबरच खा लागते, नाही तर बस मग बसले एखादी गोष्ट खात तर खातच, नाही तर मग उपाशीच, असं होऊन नसते चालत.
हा सांगा तिला जरा सांगा, नुसतं ऐकत नाही ते, मनानेच करते त्याच्या. आणि तिला बाहेरचं खूप खायला हे आहे, तिला खूप क्रेविंग्स आहेत बाहेरचं. कधी म्हटलं की समोसा आणा, कचोरी आणा, पाणीपुरी पाहिजे आणि मला काहीतरी चटपट खायचं आहे, नुसतं तेच पाहिजे तिला. चांगलं फळं खात नाही, ज्यूस पित नाही, नारळ पाणी तिला आवडत नाही. किती हेल्दी राहते नारळ पाणी, बघा विचारा तिला किती नारळ पाणी आणतो मी, तर हे पित नाही. आम्ही सर्वजण पिऊन घेतो पण हे पित नाही. सांगा काय करावं मग आता? तिला ते पाणीपुरी आवडते, तिला ती खस्ता आवडते, हे असं आवडते तिला बाहेरचं. हेल्दी नाही, कधी कधीच ऍपल खाणार नाही ती, कधीच तिनं को- कुठलं फळ मला आज लोक सांगितलं नाही की हे आणा हो का काही नाही, ते नुसतं कलाकंद आणता का अन ते चट चटपटा आणता का, तेच असते ते जिलबी काही ते बाहेरचं मैद्याचं तळलेलं ते तिला पाहिजे. मग पोट नाही दुखणार तर काय?
हा करा करा कंप्लेंट करा माझ्या आईजवळ.
हा मग करणारच, कंप्लेंट करा म्हणजे करणारच.
<laughs> मग कसं, अं, पाहुणे काय चुकीचं म्हणून राहिले का? बरोबरच आहे, बरोबर आहे द्यायचं. फळं खाव बाई, नारळाचं पाणी प्या, ते साजरं राहते अशा ह्याच्यात, दूध प्या, दही खाव. हा ते काय माहिती व, जलेबी खाऊ दे, बाहेरचं खाऊ दे, पाणीपुरी खाऊ दे, कसं पाणी कुठचं पाणी, तिखट असते काय, हे यानंच तुला पोट दुखते रश्मी. बरोबर आहे पाहुणेचं. ह्या पा पाहुणे बा, आता अजिबात इले ना उचकी काही देऊ नका बाहेरचं, चांगलंच घरीच घरीच फळं गिळं खात जाय, घरचं खात जाय, अजिबात इले द्यायचं नाही किती म्हणलं तरी. आई काही सांगते का ते मग ते आणतच नाहीत. हा मग बरोबरच आहे, त्यांनाच तुला पोट दुखते, अस्कल बसकल खात राहतं.
हा पाय पाय रश्मी, आता तुझ्या आईनेच नाही सांगितलं, आता मला सांगायचं नाही काही.
अहो तसं नसते, खा वाटलं ना प्रेग्नन्सी मध्ये कशाची क्रेविंग झाली ना तर खाल्लं पाहिजे, नाही तर लेकरू उचलं निघते सुटलं, म्हणून सगळं खाल्लं पाहिजे, जे खा वाटलं ना ते खाल्लंच पाहिजे.
हा पा म्हातारी आजी कशी समजावून सांगते मला. फळं नाही खाता येत ना तुला? खाल्लं का सेब खाल्लं का आज? कुठलं फ्रुट्स खाल्लं तू आज? ज्यूस पिली कुठला?
हम्म, मला नाही आवडत ते.
पहा मामीजी, दूध पिली का विचारा तिला. आईने स्पेशल हिच्यासाठी एक लिटरचा स्पेशल उकडा लावला गाईचं दूध, आणि हे पेत नाही. मला वास येते त्याचा आणि मला ते आवडतच नाही, आणि ते कसं तरीच लागते, हिचे नखरे चालतात.
बस झाले ना, किती घराणे करसान. <laughs> घराणे काय बा, बरोबर बोलून राहिले पाहुणे बा, बरोबर आहे हो. हे पा जवाई बा, मी सांगतो तुम्हाला, इले ना अजिबात बाहेरचं काय देऊ नका आता. हे असं हमेशा हमेशा पोट दुखणं, हमेशा हमेशा दवाखान्यात पळत धावत जाणं हे चांगली गोष्ट नाही. आणि त्यानं चांगलं नसते रश्मी, तुला काय आहे बस झालं ते हे खा वाटते आणि ते खा वाटते, जरा त्यातलं मन काढ आणि घरातलं खात जाय, हेच खा वाटलं पाहिजे. ते चांगलं नसते पाहिजे लेकरासाठी, चांगलं नसते हे बाहेरचं खाणं आणि काही काही असं हे पोट दुखणं आणि गोळ्या खाणं हे बरोबरची गोष्ट आहे का अशा ह्याच्यात? एक शिल्लकची गोळी नाही खाल्ली गेली पाहिजे बाई अशा ह्याच्यात. आणि ते काय आणलं ते हे फालतू घरादाराले टेन्शन.
हो रागवा रागवा, आणखी रागवा हिला जरा. मम्मी तर बोलून बोलून थकली हिला. तुम्ही सांगा आता जरा समजावून.
काय रे, तिच्या आई जवळ काय घराने करतं का तिचे? तिच्या आईला रागवायला लावतं का तिले? हो ना मम्मी, पहा ना किती वेळचे माझ्या घराने करून राहिले माझ्या आईजवळ. म्हणते मी हे खात नाही मम्मी, मी सगळंच खाते की नाही? हो आमची रश्मी बाहेरचं सगळंच खाते. आत्ता तिले ते मोठंच मोठं हादन भरून ते काय होय माहिती पाणीपुरी आणा ना, हांडाभर पाणी पेते ते सध्या, एक गुण पाणी पेते नाही म्हणत नाही. आणि तिले शिंगलभर दूध आणून द्या ना आपण. हा बाई हे बा तिच्या सासऱ्यानं स्पेशल स्पेशल गॅरंटीचं केसर आणलं म्हटलं, विचारा नाही तर तिले इतकुशी डब्बी ह्या ना माय उशी किती महागाची, हे पोरगी त्या दुधात टाकून पेत नाही. सांगा काय करा आता आपण प्याव तिच्यावरच. हा आणि ते काय माय काय माय खाते माहिती चॉकलेट, ते कुरकुरे, ते शेव मुरमुरे, म्हणजे काय माय त्यानं होतच ते का साजरं. नाही विचारा तिला मामांग विचारा, सासऱ्यानं तिच्या स्पेशल केसर आणलं माय कोणाच्या गॅरंटीचं किंवा ती गॅरंटीत भेटते. हा ही पोरगी दुधात टाकून प्या, ही पोरगी पेत नाही बाई. मला जायलाच पुरते इथून आता. तुम्ही लोक मला जा, आता मी चालली, मी चालली खाली. <laughs> आरामशीर जाय बा पोरी. होय ना कशी चालली, तिला वाटलं आता मला बोलतात. <laughs> हो ना बाई, मी तिले बोलली आता, मी कल्लाच केला विचारा ना आता जवळ बोल म्हणलं, सांगितलंय तिला म्हणलं अजिबात तिला बाहेरचं काही आणू नका, बरोबर नाही ना असं हमेशा हमेशा पोट दुखणं हे. तिचे बाबा लई आता काळजी झाली वाटली बरं, म्हणत बाई दवाखान्यात <laughs> नेलं पोरीले, तसंच आलो बाई आम्ही. मी तर बाय बसेल होती दारात <laughs> शेजारी जसं, आणि तिचे बाबा बाहेर गेलते, फोन आला आणि तसेच ते घरी आले आणि तसंच आम्ही बांध बंद केलं माय, ते एकच उशीर गेला. आता येतो म्हणलं तर तिचे बाबा कल्लाई करत मले, म्हणत ते एवढे मोठे लोक आणि त्याच्या घरी काय आहे वळ्यान शेवया घेऊन चालली. <laughs> पण हा ना वाटलं इन बाई <laughs> केलं माय. आमच्या गावात समजेन आम्ही करतो कोयनाच्या वड्या, चिकाच्या कुरोळ्या, जवारीच्या कुरोळ्या, बटोये सांडोये, त्यातून नाही तर सरगुंडे. तर म्या बी केलं मा पोरीसाठी, म्हटलं दो जीवाचं लेकरू हाय खाईन, आण्याचाच मेळ नव्हता. आज म्हटलं आलो तर आणलं माय सबन बांधून. तिचे बाबा बोलत मले, मग ते एवढे मोठे लोक तू काय हे घेऊन चालली? नाही हो माय इन बाई, मला तर लय आवडते ते. <laughs> तुमची पोरगी खाईन की नाही याची गॅरंटी देत नाही मी, पण मी जरूर खात होते. <laughs> आणलं बाई म्या आता, तिचे बाबा कल्ला करत मले.
वहिनी, हे घ्या तुमचा भाजीपाला. बापा, भाजीपाला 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 घ्या आता भाजीपाला. तुम्हाला तर बापा त्या भाजीपाल्याशिवाय गमतच नाही.
<laughs> मग दोस्तच आहे तुम्हाला, मग गमत नाही. <laughs> स्वयंपाक करून पाय एकदा, भाजीपाला नसला की भाजी काय करू किती टेन्शन राहते आम्हा बायकायले. तुम्हाला काय हाय, आई तर ताटावर येऊन जेवता हा, त्याच्यात ते नाक लावता, अशीच झाली भाजी न तशीच झाली. आम्हाला करायला किती विचार करावा लागते, आज काय करू, संध्याकाळी काय करू, काय करू बाई भाजी. भाजीपाला नसला की लय पंचायत होते ना.
हो बापा, घ्या आता आणला भाजीपाला. आणि इतका महाग झाला म्हटलं वहिनी, पण काही चांगला नाही. पालकाच्या तर साऱ्या गड्ड्या सडेल होत्या. मी एकच गड्डी आणली बा ते, आणि ती मेथी घेती तर ते नव्हतंही काही, ते हे होतं ते शपू. मी आणलं ते पाहूनच मला ढेकर येतात, ते नाही आणलं म्या.
<laughs> एक जोडी आणा लागत होती, पप्पाला आवडते शेपूची भाजी मुगाच्या डाळीत केली की. तुम्हाला नाही आवडत, दोघंही भावाला नाही आवडत तुम्हाला, पण पप्पा खातात, मम्मी खातात, आम्हाला आवडते. आवडत नाही पण आम्हाला केली तर खाच लागते.
मी आणि आणलं ते, हे तर आणलं एवढं मोठं. ते आंब्याचा रस करा मस्त.
हो करतो ना आता आंब्याचा रस आणि पुरी, आमरस पुरी.
हा हा करा करा. फळं तर आहेतच वाटते.
हो फळं आहेत, फळं नाहीत आणा लागत. फळं परवाच्याच दिवशी आणले तुमच्या दादानं, भाजीपालाच नव्हता आणला म्हणून बापा ते भाजीपाल्याला तुम्हाला स्पेशल पाठवा लागलं. आता घरी पाहुणे असले तर रवी चालत नाही असं, नाही तर आपलं आपण काही करू शक वाटते तर ती तुम्हाला पहिले पटत नाही. घरच्या भाज्या आवडतात का?
म्हणून तर आणलं बाई. मग आता करा मस्त काही भाजी गिजी करा चांगली, रस करा, पुरी करा. चला मी धुतो अंग आता.
बाई आंघोळ केली नाही का तुम्ही?
गेली पण त्या बाजारात सारं चिक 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 चिक. मी डबल अंग धुतो बापा. तिथं सडला असतो भाजीपाला आणि त्याच्यात कमाल दादाची आणि पप्पाची, कसा भाजीपाला आणतात काय माहित त्या बाजारातून. मला तर त्याला कसंच्या कसंच होत जाय. काय सडकावं असे ते भाज्या सडतात त्याचा.
<laughs> नवाईचा भाजीपाला आणायला गेले म्हणून तसं वाटते. <laughs> चल बाई भाजीपाला काढू का आता, हे आंबे पाण्यात टाकू का, रस करायला थंडे होतात मग. मोहिनी हाय या ना, दे ना काही पाहुणे भाजीपाला आणला दे ना, काही तोडा ताडायचं असेल तर तोडतो ना मी बसल्या बसल्या. माय आंबे आणले का? हो आ- काढलाच नाही अजून, <laughs> काढायचाच आहे. आंबे आणले ना रसाले आता. <laughs> त्याला लय आवडतात आंबे, रवीला लय आंबा आवडते. उन्हाळ्याभर आमच्या घरचा आंबा सरला नाही. हो <laughs> हा ना, औंदा आमचे आले नाहीत हो माय आंबे आलेच नाहीत आमचे आंबे औंदा. हम्म, ते एक वर्ष आड येतात, पुढच्या वर्षी येईन आता आमचा आंबा. <laughs> हो ना रश्मी सांगे. काढू का बाई मी यातला भाजीपाला काढू का? होय काढ, मी टोपल्या देतो तुला, थांब टोपल्या देतो, त्या टोपल्यात काढ. काही धुवाचा असला तो इथं बेसिंगच्या खाली धुवून घे, तोळ्या ताडायचा असला तर तोडून घे. हो दे बाई, मला काय तुला घरातलं दिसत नाही, मी अति बसतो, तू मला आणून दे, मी करतो एका परी मग. <laughs> लेकरं निजले का मग? हो झोपले, आंघोळा झाल्या की झोपतात ते. हो <laughs> काय माय आई नाही तर गमतही नाही, नाही तर आल्या परत आई असते तर जसं हेच वाटते. हो आई आता पाच सहा दिवस झाले गावले गेली. हो ना, मी आले आले विचारलं तो सासूले, म्हणलं माय बहिणीत दिसून राहिल्या यमुना बाई, तर म्हणत माय त्याच्या घरी गेल्या त्या. <laughs> हो लय दिवस झाले गेलीच नव्हती ना, मग गेली आता.
आता काकाच्या घरी अं, थांबली चार पाच दिवस झाले. घर तर भाड्यानंच दिलाय आई मला, ते आईसाठी बांधलं होतं, ते भाड्यानं दिलाय ते. हो ना? हो, सांगेल माहित आहे ना मला. बरं आहे. तर काका साजरे आहेत नाही? हो, माय काका माका चुलत भाऊ सबन साजरे आहेत. बरं आहे माय, साजरं आहे मग काय आहे तर. <laughs> दे बाई टोपले, मी ह्या भाज्या गिज्या काढतो, तू कर माय तुला दुसरं काही करायचं असेल तुला तर. ते व- वदरलं काय सुचत नाही बाई आपल्याला कोणाच्या घरी. हा, बसल्या बसल्या जे धंदे सुचतात, पोया करणं म्हणा का असं काही भाजीपाला तोडणं म्हणा, काही निष्ठुशीचं असलं तर देजू बाई माझं काढून. हा, दही पारून निसतो मी. <laughs> अहो आई, आता सगळं मलचाच असते किराणा, तर काहीच निसायचं काम नाही पडत आम्हालाच, तर काही काम नसते. काय दाढी गिडी सगळ्या मग अशा पश असतात, काही निवडा लागत नाही, काही नाही, काही नाही, त्याच्यानं काही काम नसते. हेच आपल्या घरातलं धुणे भांडी जेवण खाऊन करता करता संध्याकाळ होते आम्हाला. मी एवढं मोठ्या घराचं करणं. हो माय, मग घर का लहान आहे माय तुमचं? तरी माय एवढं मोठं असल्यावर बाई ना लावत ना तुम्ही कामाले? नाही तर माय बाई आमच्या गावात नाही बाई भांड्याला बाई लावली, धुण्याला बाया लावेला आहेत. मासुनी जोडी तो भावजाईच्या हाताखाली बाया आहेत माय बाई, भांडे घासायला बाई आहे, धुणं धुवायला आहे, पोळ्याला लावली ती माहिती न. आता का बंद आहे का चालू आहे काय सांगणार, तर पोळ्याही करत नाही तुम्ही भावजाई, त्यालाही बाई लावते माय बाई. तुम्ही बरं आहे पण धंदा घरी करता. हो आई, आम्ही काही बाई लावत नाही. हाव ना, आता एवढ्या साऱ्या जणी मग काय काम आहे, नाही लावत. चांगलं आहे गो बाई. मग आम- बाकीच्या लावसान तर लावसान, तरी स्वयंपाक घरीच करत जा. मग आपल्याच हातानं स्वयंपाक करा, आपल्या घरातल्या लोकांना जीव घाला, ते साजरं राहते बाई. काही नाही ना काही नाही, काय ली बाया काय ली बाया, अन बसू बसू बिमार पडतात मग धंदा काही नसला तर. मा सुनेचं तर माय मापेक्षा शिल्लक दुखते. अन सांग, तिच्या पुढे मी कसं धंदा करतो आणि तिचं टोंगाया दुखते, कंबर दुखते, हात दुखते, मान दुखते. म्हणतो माय काय माय शरीराला व्यायामच नाही ना काही.